नमस्कार आणि welcome back. आपल्या घरातल्या प्रत्येक मेंबर्सच्या रिक्वायरमेंट वेगवेगळ्या असतात, तर त्यानुसारच आपल्याला आपलं घर ऑर्गनाईज करावंच लागतं. आणि नेहमी आपण काही ना काहीतरी टिप्स किंवा हॅक्स शोधत असतो ज्याने आपलं घर कायम ऑर्गनाईज राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच काही home making tips किंवा हॅक्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या किचनमध्ये असणारं वॉटर फिल्टर हे आपल्याला इझिली त्याच्या बाहेरच्या साईडने क्लीन करायला जमतं, पण ज्यावेळेस आपल्याला त्याचा नळ क्लीन करायचा असेल ना, त्यावेळेस थोडासा प्रॉब्लेम फेस करावा लागतो. कारण आपलं जे नॉर्मल स्क्रब असतं त्या स्क्रबने या नळाची जी आतली बाजू आहे ती आपण क्लीन करू शकत नाही. तर त्यासाठी इथे आपल्याकडे एक हॅक आहे. आपलं जे इयरबड असतं ते इयरबड घ्यायचं आहे आणि त्या इयरबडने नळाची जी आतली बाजू आहे ती आपण इझिली क्लीन करू शकतो. आणि आता याची आतली बाजू व्यवस्थित क्लीन करून झाल्यानंतर थोडं पाण्याने आपण याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये आपला जो फ्रीज असतो त्याच्यावरती जास्त धूळ बसू नये त्यासाठी आपण सगळेजण आपल्या फ्रीजला कवर करून ठेवतो. एस्पेशली त्याची जी वरची बाजू असते त्याच्यावरती आपण नेहमी कवर करतो. आणि आजकाल वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असे फॅन्सी फ्रीजचे कवर्सही मिळतात. काही कॉटनचे किंवा प्लास्टिकचे फ्रीज कवर असतात जे फक्त प्लेन असतात आणि काही अशा प्रकारे पॉकेट्सवाले फ्रीजचे कवर्स असतात. तर मी मोस्टली प्रिफर करते असे पॉकेट्सवाले फ्रीज कवर, कारण असे पॉकेट्स जर असतील तर तिथेही आपल्या घरामधल्या किंवा आपल्या किचनमधल्या काही वस्तू आपण ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. काही जण आपला फ्रीज किचनमध्ये ठेवतात आणि काही जण लिव्हिंग रूममध्ये किंवा डायनिंग एरियामध्ये ठेवतात. तर ज्याही ठिकाणी आपण फ्रीज ठेवत असाल तरी तिथल्या ज्या आजूबाजूच्या छोट्या वस्तू असतात ज्या आपल्याला डेली लागतात त्या आपण अशा प्रकारे या पॉकेट्समध्ये ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. तर अशा कवर्सच्या वापरामुळे आपण आपला फ्रीजही कवर करतोय आणि त्याचबरोबर आपल्या घरातल्या काही वस्तूही ऑर्गनाईज करण्यासाठी आपण जागा करतोय.
आपल्या फॅमिली मेंबर्सच्या रिक्वायरमेंटनुसार जेव्हा आपल्याला एखादी जागा ऑर्गनाईज करायची असते तर तिथे थोडंसं स्मार्टली ऑर्गनायझेशन करायचं. जसं इथे हा जो कप्पा आहे हा एक कप्पा आहे आणि याला मी 4 सेक्शनमध्ये डिवाईड केलेला आहे आणि अगदी सिस्टमॅटिकली सगळ्या वस्तू ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहेत. इथे या रॅकमध्ये मी माझ्या मिस्टरांचे सगळे जे बॉटमवेअर असतात त्याला फोल्ड करून ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याच्यावरती जे ऑर्गनायझर आहे त्याच्यामध्ये जे सिंथेटिकचे टी शर्ट्स असतात त्याला छोटेसे फोल्ड करून ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे कॉटनचे सगळे टी शर्ट्स फाईल सिस्टममध्ये फोल्ड करून ठेवलेले आहेत आणि त्याच्या मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता सगळे परफ्यूम्स ठेवलेले आहेत. ॲक्च्युली हे सगळे परफ्यूमचे बॉटल्स आधी ड्रेसिंग कॅबिनेटमध्ये होते, पण माझ्या मिस्टरांच्या रिक्वायरमेंटनुसार मी वॉर्डरोबमध्ये याला शिफ्ट केलेलं आहे. आणि पूर्वी मी या कप्प्याला जेव्हा ऑर्गनाईज करायची त्यावेळेस हे सगळे टी शर्ट्स असे एकावरती एक पायलअप करून ठेवायची. त्यामुळे काय व्हायचं की याच्या मागे काय ठेवलेलं आहे ना ते आपल्याला प्रॉपरली दिसत नाही. आणि परफ्यूम्स जर असे मागे ठेवले तर दरवेळेस जे पुढे ठेवलेले टी शर्ट्स आहेत ते काढावे लागत होते. त्यासाठी थोडेफार चेंजेस करून मी अशा प्रकारे या टी शर्ट्सला ऑर्गनाईज केलेलं आहे आणि मागे परफ्यूम्स ठेवले आहेत. आणि तेही तुम्ही पाहू शकता याचे जे रिकामे बॉक्सेस आहेत ना त्या बॉक्सेसला मी आधी ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती सगळे परफ्यूम्स ऑर्गनाईज करून ठेवले आहेत, जेणेकरून या परफ्यूम्सला एक हाईट मिळेल आणि आपल्याला इझिली दिसेल की पाठीमागे कोणता डिओ किंवा कोणता परफ्यूम ठेवलेला आहे आणि त्यानुसार आपल्याला ते रोज वापरता येतील. तर या सगळ्या गोष्टी ना अगदी छोट्या छोट्याच असतात बरं का, पण खूप इम्पॉर्टंट असतात ऑर्गनायझेशन करताना. कारण जर आपण समोरच्याच्या रिक्वायरमेंटनुसार एखादी जागा किंवा एखादा कप्पा ऑर्गनाईज केला तर त्यांना तिथून एखादी वस्तू काढण्यासाठी सोपं जातं आणि त्यांच्याकडनं तिथे जास्त पसारा केला जात नाही. कारण ॲट the end ती जागा आपल्याला स्वच्छ करायची असते किंवा आपल्यालाच ऑर्गनायझेशन करायचं असतं. आपण जर जास्त क्वांटिटीमध्ये तेल ऑर्डर करत असाल तर ते तेल अशा प्रकारे मोठ्या कॅनमध्ये आपल्याला येतं आणि हे कॅन मोठे असल्यामुळे याच्यावरचं तोंडही मोठं असतं आणि त्याच्यावरती जे लीड दिलेलं असतं तेही थोडं मोठ्या आकारामध्येच आपल्याला भेटतं.
तर अशातले आपल्याकडे जे जुने कॅन आहेत ना, त्याचे लिड्स तुम्ही काढू शकता आणि त्या लिड्सचाही आपण चांगला वापर करू शकतो. म्हणजे आपल्या किचनमध्ये आपण एखादं तेलाची बॉटल किंवा तेलाचे कोणताही डब्बा ठेवत असाल तर तो आपण या लिडवरती ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. किंवा याच्या व्यतिरिक्त आपण या झाकणाला आपले जे प्लांट असतात छोटे छोटे प्लांट पॉट्स, त्याच्याखालीही आपण एक प्लांट प्लेट म्हणून ठेवू शकतो. तर हे पहा, अशा प्रकारे या झाकणाला फेकून न देता चांगला उपयोग आपण करू शकतो. आता आपल्या घरामध्ये आपले जे चादर, ब्लँकेट हे सगळे जे असतात ना, याचे जेव्हा आपण फोल्डिंग करतो त्यावेळेस आपण एका विशिष्ट पद्धतीनेच फोल्ड्स करतो. आपण अशा प्रकारे दोन फोल्ड करतो आणि त्याच्यानंतर असे मोठे मोठे फोल्डिंग केले जातात. पण असे फोल्ड केल्यामुळे ना, ज्या जागेवरती याला आपण ठेवणार आहे तिथे जरा जास्त जागा ऑक्युपाय केल्या जाते आणि त्याचबरोबर आपल्याला जर त्याच्या खालची एखादी चादर किंवा ब्लँकेट काढायचं असेल तर वरची जी घडी आहे ती विस्कटल्या जाते. तर हे टाळण्यासाठी ना आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपल्या चादरीला किंवा आपल्या ब्लँकेटला फोल्ड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी मधून 3 फोल्ड केलेले आहेत आणि त्याच्यानंतर साईडने अशा प्रकारे आपण छोटे छोटे फोल्ड्स करायचे आहेत. त्यानंतर चादरीच्या दुसऱ्या बाजूला वरच्या साईडला जसा पॉकेट निर्माण होतं त्याच्यामध्ये आपण ही चादरीची दुसरा एंड फिक्स करून द्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे चादरीची घडी घातल्यामुळे ही अगदी फिक्स होऊन जाते आणि कुठेही पडलं तरीसुद्धा याची घडी बिलकुलही विस्कटत नाही. आणि जर आपल्याला अशा पॉकेट सिस्टममध्ये घडी घालायची नसेल तर याचे जे एंड्स आहेत फक्त त्या एंड्सला आपण असे 2 फोल्ड करून छोटीशी घडी घालायची आहे. तर अशा प्रकारे याला जेव्हा आपण फोल्डिंग करून एखाद्या जागेवरती ऑर्गनाईज करू त्यावेळेस तिथली कमीत कमी जागा ऑक्युपाय केली जाईल.
आता इथे ना माझ्याकडे हा एक परफ्यूम्सचा बॉक्स आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये परफ्यूम्स आले होते. तर या बॉक्सच्या आतमध्ये ना ऑलरेडी थोडंसं असं सेक्शन्स होते ज्याच्यामध्ये हे चारही प्रकारचे परफ्यूम्स ऑर्गनाईज केलेले होते. तर त्या सेक्शन्सला मी सगळ्याला काढून घेतलेला आहे आणि असा हा बॉक्स रिकामा केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हा जो बॉक्स आहे चांगला मोठा साईजमध्ये आहे. तर याच्यामध्ये ना आपण आपली काही ज्वेलरी किंवा इतर काही वस्तू ऑर्गनाईज करून ठेवू शकतो, कारण याचं वरचं जे लिड आहे ते थोडं ट्रान्सपरंट आहे, त्याच्यामुळे आपल्याला इझिली कळेल की या बॉक्सच्या आतमध्ये आपण काय ठेवलेलं आहे. या व्यतिरिक्त या बॉक्सला आपण आपल्या ड्रेसिंग कॅबिनेटमध्ये एक ऑर्गनायझर म्हणूनही वापरू शकतो. म्हणजे अशा प्रकारे मी खालून याचं लिड लावून घेतलेलं आहे, जे आणखीन याला भक्कम बनवते आहे आणि याला एक ऑर्गनायझर म्हणून ड्रेसिंग कॅबिनेटमध्ये वापरलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता पुढच्या साईडला हे सगळे आपले क्रीम्स ठेवून जी मागे जागा उरते तिथेही आपण काही वस्तू ऑर्गनाईज करू शकतो. तर इथेच मी आपल्या आजच्या व्हिडिओला एंड करते आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, हसत रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.